छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये एका कार चालकानं दुचाकीस्वारासह महावितरणाच्या विद्युत पोलला देखील जोरदार धडक दिली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही.
या अपघातानंतर कारचालकाने घटनास्थळावरून पळ काढला होता. कारने स्कूटीला धडक देताच कारसह स्कूटी विद्युत पोलला जाऊन धडकली. त्यानंतर स्कूटीने अचानक पेट घेतल्याने स्कूटी जळून खाक झाली आहे. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र वाकलेला विद्युत पोल महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी 2 ते 3 तासांच्या प्रयत्नानंतर पूर्ववत बसवला आहे. त्यानंतर परिसरातील विद्युत पुरवठा सुरळीत झाला, अशी माहिती महावितरणच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे.
चालतं नेमकं इथं?
इथे टू व्हीलर गाडीचा ऍक्सिडेंट झालेला आहे फोर व्हीलर कारने आणि तो असा अपघात झाला आहे का डायरेक्ट ते आमच्या इलेक्ट्रिसिटी पोलला टू व्हीलर धडकली आहे आणि त्यामुळे ते इलेक्ट्रिसिटी बाईक पण जळालेली आहे आणि तो कार जी आहे ती सध्या पोलीस स्टेशनला जमा आहे बहुतेक. आणि तिचा जो ऍक्सिडेंट झाला त्यामुळे कमीत कमी 2 तास वीज पुरवठा पण सदरील भागाचा बंद होता आणि तो वीज पुरवठा आम्ही 2 तासाच्या आत पूर्ववत करून पूर्ण एरियाचा सप्लाय चालू केलेला आहे. आणि सध्या स्थितीमध्ये इथे नवीन पोल टाकण्याचे काम चालू आहे आणि थोड्या वेळातच म्हणजे सप्लाय पण पूर्ववत होईल आणि याच्यानंतर असे ऍक्सिडेंट होऊ नये त्याकरिता गतिरोधक निर्माण करण्याची आवश्यकता आहे आणि ग्राहकांनी पण स्वतःची सेफ्टी वापरली पाहिजे. आणि माझं नाव शेख रिया शेख फारुख, सिनियर टेक्निशियन, N12 शाखा, महावितरण.
काय नाव तुमचं? किती गाड्यांचा अपघात झाला?
दोन गाड्याचा अपघात झाला.
किती जण जखमी?
दोन जण जखमी आहेत.